शहरातल्या ताई पाणी जपून वापरा बाई. शहरातल्या ताई पाणी जपून वापरा बाई. तुमच्या बंगल्यात आहे जागोजागी नळ, पिण्यासाठी, धुण्यासाठी, अंगणात सळात टाकण्यासाठीही. न्हाणीघरातल्या नळाची काय सांगावी हौस, न्हाणीघरातल्या नळाची काय सांगावी हौस, कधी गरम कधी गार कधी चक्क पाऊस. एकेका नळाची एक एक नवलाई, पण ताई पाणी जपून वापरा बाई. शहरात तुमचं बरं आहे, शहरात तुमचं बरं आहे, बटन दाबलं की पाणी आहे. कधी बोरचं कधी म्युन्सिपाल्टीचं, सगळं आबादानी आहे. कालचं भरलेलं सरत नाही म्हणून आजचं भांडं भरत नाही. कालचं भरलेलं सरत नाही म्हणून आजचं भांडं भरत नाही. कधी कधी म्हणे पाणी ठेवायला भांडंसुद्धा उरत नाही. फुलझाडांच्या अंगा खांद्यावर पाणी खेळत राहतं, फरशी धुवा गाड्या धुवा घर भिजत जातं. मोटार बंद करायची कोणास नसते घाई, मोटार बंद करायची कोणास नसते घाई, पण तरीही ताई पाणी जपून वापरा बाई. हंडाभर पाण्यासाठी गाव तिकडं जागतंय, हंडाभर पाण्यासाठी गाव तिकडं जागतंय, तासभर झिरा उपसल्यावर पिण्यापुरतं भागतंय. उन्हातान्हात अनवाणीच पाणी हुंडतात पाय, उन्हातान्हात अनवाणीच पाणी हुंडतात पाय, कडेवरती ताणं घेऊन धावते कुणाची माय. वाटी वाटी पाणी उपसून हंडा भरत नाही, वाटी वाटी पाणी उपसून हंडा भरत नाही. शहरातल्या ताई पाणी जपून वापरा बाई. शहरातल्या ताई पाणी जपून वापरा बाई. धन्यवाद.